जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि झणझणीत रेसिपीसोबत आली आहे. तर बऱ्याचदा घरात भाजीला काय बनवावं हा मोठा प्रश्न असतो. इवन कधी कधी घरात भाजी जरी असली तरी ती खावीशी वाटत नाही. मग म्हणूनच आज मी तुमच्यासाठी मस्त अशी झटपट होणारी मिरची आणि टोमॅटोची <clears throat> चटणी बनवून दाखवणार आहे. ॲक्च्युली ही अशी ना झटपट टोमॅटो आणि मिरचीची चटणी किंवा ठेचा तुम्ही म्हणू शकता. माझी मामी खूप छान बनवते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी ही चटणी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. इथे मी पंधरा ते वीस हिरवी मिरची घेतली आहे तिखटवाली, अगदी थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि लसणाची एक गड्डी सोलून घेतली आहे. त्याचसोबत एक चमचा जिरं आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर इथे तुम्ही मिठाच्या जागी ना जे असं खड्यावालं मीठ असतं ना ते देखील तुम्ही घेऊ शकता. तर चला आता कशी बनवायची ते सांगते तुम्हाला. तर म्हणजे सगळ्यात आधी काय करायचं, मी इथे आपला नॉर्मल चपातीचा तवा असतो ना तो घेतला आहे. त्याच्यावर आधी ना मिरच्या टाकायच्या. तेल वगैरे मी काहीच टाकलेलं नाही आहे, असंच भाजून घ्यायचेत मिरच्या आपल्याला जरा मीडियम फ्लेमवर. जरा लांब राहा because मिरच्या उडतात पटकन तोंडावर. चांगले हिला काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला ह्या मिरच्या व्यवस्थित. हे बघा मिरचीला छान असे डाग पडू द्यायचे, प्रॉपर मिरच्या भाजल्या जातात असे डाग पडले की. आणि आता ना गॅस थोडासा बारीक करायचा, अगदीच पूर्ण मिरच्या भाजत बसायचं नाही because बाकीच्या साहित्यासोबत सुद्धा त्या भाजल्या जातात. तर हे बघा असे डाग पडले ना की ह्याच्यामध्ये आता जो आपण लसूण घेतलेला तो लसूण ॲड करायचा आहे आणि जिरं टाकायचं आहे. हे बघा ते देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मिरचीसोबत. मी मीठ आत्ताच टाकत नाही, जर तुमच्याकडे खडावालं मीठ असेल ना तर तुम्ही आत्ता ॲड करू शकता, पण माझ्याकडे आपलं नॉर्मल जे रेग्युलर वापरतो ना तेच आहे, म्हणून मी नंतरच टाकणार आहे. हे बघा जिरा देखील मस्त तडतडला. आता त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा ॲड करणार आहे. आणि आता एंडिंगला मीठ टाकायचं टोमॅटो टाकल्यावर. हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, एक ते दोन मिनटं फक्त परतायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल ना तर अगदी उत्तम, लोखंडी तव्यावर चव खूप छान येते. गावी आमच्याकडे होता लोखंडी तवा, पण इथे नाही आता अवेलेबल माझ्याकडे. जर लोखंडी तवा असेल कढई त्याच्यावर केलं तरी देखील चालेल. तर हे बघा आपला टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला ना, एक दोन मिनटं फक्त परतायचा आहे मिरची आणि लसणासोबत, आणि असा सॉफ्ट झाला की आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि ह्याला पाच मिनटं थंड करून तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्याच्यात वाटू शकता, पाटा वरवंट्यावर किंवा काहीच ऑप्शन नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त एवढंच की जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. माझ्याकडे आता ना दगड आहे तर मी तव्यावरच दगडाने प्रेस करून जाडसर वाटून घेणार आहे.
आणि आता गॅस बंद केल्यानंतर मी ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते. पाच मिनटं मस्त थंड करून मग आता ह्याला मी वाटून घेते. ना थोडासा थंड झाला आहे याला, तर माझ्याकडे ना असा दगड आहे, हे बघा, मला गावावरून दिलेला अण्णांनी आमच्या, ज्याने मी लसूण वगैरे ठेचते भाजीसाठी, अद्रक वगैरे काय असेल ते. तर हे बघा, तर आता मी थोडासा असा कपड्याच्या साहाय्याने तवा पकडलेला आहे आणि आपण हे असं दगडाच्या साहाय्याने वाटून घेऊया. जर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असेल ना तर मस्तच, मग त्याने तुम्ही वाटून घेऊ शकता, पण दगडाने सुद्धा बऱ्यापैकी छान होतं. आणि मिक्सरमध्ये इतकी चव लागते मिक्सरमध्ये, आता ज्यांना ऑप्शन नाही त्यांना मिक्सरशिवाय काय पर्याय नाही म्हणा, पण असं केल्याने ना त्याची चव आहे ती खरंच खूप छान लागते. तर असं सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे, जरासा वेळ लागतो असं करायला, बट ठीक आहे, चवसुद्धा छान लागते. हे बघा, असं सगळं बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं मीडियम असं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम पण बारीक नाही करायचं आहे आपल्याला. तर मी हे सगळं असं बारीक करते आणि भेटते तुम्हाला पाच मिनिटात. तर मंडळी हे बघा, अशा काहीशी जाडसर आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे चटणीची. बघू शकता तुम्ही, मिरच्या वगैरे थोड्याशा अशा अख्ख्या अख्ख्याच ठेवलेत मी, खूप छान लागतात चपाती भाकरीसोबत. तर आपण हिला ना आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया जरा.
तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली मिरची आणि टोमॅटोची चटणी रेडी आहे. आणि बघू शकता असली झणझणीत दिसते आणि सुगंधसुद्धा छान येतोय बऱ्यापैकी. तर आता इथे माझ्याकडे चपातीच आहे, सो मी चपातीसोबतच खाणार आहे. जर तुमच्याकडे ज्वारी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी काहीही असेल ना, तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा डाळ भात वगैरे ह्याच्यासोबत सुद्धा तोंडी लावू शकता. घरात जेव्हा भाजीला काय नसतं किंवा तेच तेच भाजी खाऊन कंटाळा आला ना, तर असं तुम्ही बनवू शकता. आणि इथे मी मस्त असा दगडाने कांदा फोडलेला आहे राव, त्याच्यासोबतही तुम्ही खाऊ शकता, अगदीच अप्रतिम लागतं. तर हे बघा, आणि असं ना नक्की घरी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.